बाई इथंच बसले, बरं झालं. गंगूताई,
काय ग बाई काजल?
काय करते?
काय नाही, बस ना.
अगं मी ना तुझ्याकडं ना खूप इम्पॉर्टंट कामाने आले ग.
काय ग,
मला लय टेन्शन आलं बाई, काय करू मला काही समजेनाच ग.
काय झालं? मम्मी पप्पांचे भांडण आले काय घरी?
नाही ग, मम्मी पप्पांचे भांडणं वगैरे नाही, ते ते त्यांचं कंटिन्यू होतच असतं.
मग काय झालं आता? मार्क्स कमी पडले का?
नाही, मार्क पण कमी नाही पडले ग.
फीस भरायला पैसे नाही का?
अगं नाही, तो तसला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
घरात काही प्रॉब्लेम चालू आहे का? मग झालं काय ते तर सांग पटकन.
मला ना लय संताप येतोय ग, माझ्या पप्पांना माहिती झालं मला मारून टाकतील.
का बरं, काय झालं असं?
मला खूप भीती वाटते, मला घराच्या बाहेर.
लग्न बिग्न केलं काय तू बाहेर न सांगता?
अगं नाही, लग्न नाही केलं, पण मग ते लग्नानंतर होतं तेच झालं.
म्हणजे?
अगं मी प्रेग्नेंट आहे,
अयो,
तिसरा महिना चालू आहे. कोणाला सांगू नका प्लीज गंगूताई, प्लीज.
अगं कुणाला सांगू नको. तुला काही लाज वाटते का काही? अगं आई बापाची इज्जत कळते का? आई बापाची इज्जत कळते का तुला? हा, खुशाल वर तोंड करून मला सांगू लागली.
मग काय करू ग, तू सांग ना मला. तुला माहिती आहे ना माझ्या जवळची मैत्रीण कोण नाही दुसरी.
अगं ज- मी मैत्रीण का तुझ्या वयाची का ग काजल? तुला काही डोकं आहे का? तुझ्या वयाची का मला मैत्रीण म्हणायला? तोंड घेऊन आले आणि मला सांगू राहिले. जीव द्यायचा ना तिकडे कुठंतरी. हे करायची वेळेस तुला तेव्हा नाही भीती वाटली का आई बापाची इज्जत नाही? चला काम धंदे बाकी राहिले, घ्यावरून पटपट.
गंगूताई,
काय ग काजल,
अगं मी लय टेन्शन मध्ये आहे ग. मी ना
का बरं, काय झालं? आई बाबांचे भांडणं झाले काय घरी?
नाही ग, आई बाबाचे भांडणं नाही झाले, दुसरा प्रॉब्लेम झालाय.
काय मार्क्स कमी पडले काय?
नाही, ते पण नाही.
फीस भरायला पैसे नव्हते?
नाही ग, माझ्या पप्पांना जर कळलं ना, माझे पप्पा मला घराच्या बाहेर काढून देतील डायरेक्ट.
अयो, म्हणजे तू असं काय केलं? काय लग्न बिग्न केलं काय ना सांगता?
नाही ग, लग्नाच्या नंतर जे होतं ना तेच झालंय.
लग्नानंतर?
हम्म.
अयो, म्हणजे
म्हणजे मी प्रेग्नेंट आहे.
तुला लाज वाट- ला- लाज वाटते काही? लाज वाटते काही सांगायला? हा, लाज वाटते काही सांगायला प्रेग्नेंट आहे म्हणून?
आई ग.
तुला एवढी भीती वाटते तर करायच्या वेळेस तुला लाज वाटली पाहिजे ना काही? तेव्हा कुठे तुझी काय स्मृती काय ब- मसनात गेली होती काय कुठं?
अगं मी काही नाही केलं ग, चुकून झालं ते. आणि
तू काही न करता कसं काय झालं? तुला लाज वाटायला पाहिजे. अगं कुणी जर ऐकलं तर गावात किती इज्जत जाईन त्या आईबापाची. ते ते आईबाप एवढे एवढे लहानचे मोठं करता, एवढं कष्ट करता आणि ते तुम्ही असे उद्योग घालता.
अगं मला नव्हतं माहिती असं सगळं होईल म्हणून.
आता मला कशाला सांगायला आली मग? जा तुझ्या आईबापाला सांग.
अगं नाही ग गंगूताई,
नाही नाही सांग. असं पण तू करताना घाबरली का नाही? तू आता तुझ्या आईबापाला तुझ्या तोंडाने सांग का मी गु खाल्ला म्हणून.
अगं तू सोडून दुसरी कोणी मैत्रीण आहे का मला?
अगं मै- मै- मैत्रीण म्हणायला मी तुझ्या वयाची का? तुझ्या वयाची का मैत्रीण म्हणायला? आणि अशा मैत्रिणी असल्यापेक्षा नसलेल्या मला मी बिना मैत्रिणीची राहील. मला गरज बी नाही कोणाची. मला माझा नवरा भक्कम मी कोणत्या गोष्टी सांगायला आणि सा- हे करायला.
परत माझ्या दारामध्ये यायचं नाही. तू काय उद्योग घालत राहते घरी काम आहे?
अगं असं पहिल्यांदा झालं ना ग, मी काय
पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा म्हणजे ते काय असं का चोरून काहीतरी खाल्लं आणि परत खाणार नाही. आता पुढं काय दिवस राहिले म्हटलं काय करायचं काय पुढं? किती महिने झाले?
दोन.
दोन महिने होत तुला कळालं नाही? एवढे दिवस झोपली होती तू, वळण दूध पिती.
मला काही कळतच नाही ग, काहीतरी आयडिया दे ना, काय करू?
जाय आणि एखाद्या विहिरीमध्ये जाऊन जीव दे.
मग
अशा अवलादी जन्माला घालायपेक्षा वांजडे राहिलेलं कधी बरं.
मला तर खरंच आता तेच वाटतंय की पप्पांना माहिती होण्यापेक्षा जीव दिलेलं चांगलं.
हा जा जीव दे जाय.
ते विशालने पण बघ ना, नंतर परत साधा मला फोन सुद्धा नाही केला.
कोणाचा विशाल होता
तो अ, याचा कांगण्याचा पोरगा नाही का, तो दात पडेलचा पोरगा.
तो? विशाल नरपडा पोरग.
हा.
अगं त्या पोराला अक्कल आहे का तरी संसाराची स म्हणायची?
हम्म.
काय गं काय काय ती
काही नाही बाबूराव, काही नाही.
हा?
कुठं चालले?
अबे, आई लय जड आहे. ए गाडीचं आहे ना सायलेन्सर तुटलं होतं, ते ना वेल्डिंग करायला गेलतो, ते वेल्डिंग केली.
हा का? हा
ते बोल तू तू काय गागती मग, म्हणून वळालो मी इकडं.
इकडून बस, उठ.
कुठं जा ते काला बची ती कोणाची पोर आहे?
इथं मध्ये बसू दे तिला. बाबूराव माई साडी फाटन. अहो सांगते मी तुम्हाला, बस तिकडे पाठ करून उभी राहिली. एवढी तर अक्कल पाहिजे ना आपल्याला कसं कुठं उभं राहावं म्हणून. सांग आता बाबूरावला काय केलं.
काय झालं?
अहो बाबूराव, ती मागच्या गल्लीत तो कांगणे नाही का, कांगण्याचं पोरग नाही का तो विशाल दात पडायचं?
हा? हा? ते काळा दात पडत.
हा त्याचं पोरग ते विशाल, त्या पोराचं नीचं लपड होतं आणि ही त्या पप्याची पोरगी.
बर, ते शिरप्याची पोरगी पप्प्याने शिरप्या तो काळा शिरप्या, त्यांच्या आईचे वाण जावा यांचे.
हा हा तेच ते, मला तर नाव काय माहिती, त्याची पोरगी येडी आवल्यात.
हा, काय झालं?
त्या दोघांचं लपड आहे, त्या विशालचं नीच.
बर मग
अहो हिला दिवस राहिले दोन महिन्याचे.
जाऊ दे राहू दे, काय करायचं आपल्याला?
काय करायचं?
आपल्याला काय फायदा त्याचा?
म्हणजे
मुंग्या त्याला खाली टाका.
हा, राहू दे.
गंगूताई,
मजा करणार का केली ते तेव्हा त्याला बरं वाटलं.
म्हणजे तू साऱ्या गावाला सांगते का?
साऱ्या गावाला तुला माहिती का?
अगं पोरी, ते का लपत ते का लपत असतंय का?
साऱ्या गावाला काय
जसं जसं वाढत चालत तसं दिसतच राहील ना. हा लोकायला मग
तुला लाज नाही वाटली काही? हा करतानी तेव्हा तुला लाज नाही वाटली, आता ते पुढं पुढे येईन तेव्हा साऱ्या गावाला माहिती होईल.
हा सारे दिसेल.
आता दोघच जणांना माहिती आहे.
मग आता काय करायचं याचं?
आणि चार माणसं जमा केल्याशिवाय ते लग्न लावता येईन का? का ते काही हे का रात्रीतून लग्न लावलं आणि तिसऱ्या दिवशी पोरग झालं?
ए ए वाईट गप. त्या तिचा बाप लय उच नाकाने बोलत होता गावातावर. बरं त्याचा नाकाचा शेंडा टॅचला ना.
हो बाबूराव, त्याचा नाक गेलं तिकडे तीन टाइम,
हा
हो, तुम्ही तुम्हाला काय बोलायचं ते मला बोला, पण माझ्या बापाबद्दल नका बोलू काही
त्याच्या नाकाशी काही घेणं देणं नाही.
नाही नाही.
असं.
हा काय बापाच्या काळजीची, एवढी बापाची काळजी होती असं थोबाड काळा करायचं नाही ना.
हा हा असं केलं असेल का तो गाण? हा कशी मासारखी पोरं असते ना तेव्हाच मारली असती, कापू टाकली असती.
मी तर मारूनच टाकली असती डायरेक्ट.
हा पण ते बाय जाणे, ते तिचं बाप आहे ना, बाय जाणे.
काय सांगू तुम्हाला बाबूराव. मी काय म्हणते बाबूराव, तिचा बाप मग किती का बाई जाणं असू द्या, कोणी असू द्या, आपल्याला त्याची काही घेणं देणं नाही.
हा हं. हा हं.
जर आपली कोणाची पोरगी असती तिने असं काही केलं असतं तर आपण काय केलं असतं त्या हिशोबाने सांगा.
नाही नाही, मी आता ठेवलीच नसते भाऊ.
मी मारून टाकली असती, पण लोकांची पोरं आपण कशी मारून टाकणार?
बस नाही आप आपला काय अधिकार मारायचा? राहू दे बाई, राहू दे, चांगलं राहू दे, राहू दे.
हो ते चांगलं किती मोठं.
हो दे हो दे, पोसू दे त्याला बिचाराला.
हा
कुठं पाप करते आपण?
हा
बरं का? आता हे काय आता
त्यासोबत करताना रडली होती काय तू? हा त्या गोड लागला असं थोबड घेऊन जाईल त्याला भेटायला.
हे काय सर सरपंचाला बोलू, सरपंचाला फोन कर.
अहो ते बांध जाईल त्याचं काय खरं सरपंचाचं, ते आणखीन डोक्याला ताण वाढून ठेवीन काहीतरी.
नाही नाही काय नाही ठेवणार, चांगलं गावचं पांघरून आहे, मिटून घेऊ. ते पोराला बोलू घेत. मग आता काय करते ती तर बापा का नाही म्हणते सांगायला.
गावात माहीत झाल्यावर माय
गप्प बस. हॅलो
गापची बाज आता.
मा बाप जीव देऊन टाकेल.
हॅलो सरपंच.
अरे गाप
हॅलो,
हा म्हटलं गंगूबाई बोलते, या ना आपल्या घरी.
हा बोला मॅडम. का हो, काय
अहो थोडंसं काम होतं अर्जंट.
ये जो का खेळू ये.
काय प्रोग्राम आहे का?
हा ते बाबूराव म्हणता झोका खेळू ये म्हणून.
ये गंगूबाई बी ये,
अच्छा, म्हणजे बाबूराव पण आहे का?
हा
आपण तिघच ये.
बरं बरं, येतो येतो.
हा तसं नाही यायचं तू
हा या या लवकर या
ठीक आहे. हा.
जो का म्हणलं लय टपके देईल तो. आपण दोघं बसेल ना.
बाबूराव. अहो आता ते सरपंचाला सांगितलं, सरपंच काय म्हणल?
अगं या गोष्टी कानावर घालावं लागा त्या. मग त्या पोराला स्वीकारितोय का नाही स्वीकारितोय? हा एक तर तिच्या बापाची परिस्थिती नाही खर्च करायची.
ते पोरग लग्नाला तयार आहे का?
मग
तो आता फोन पण उचलत नाही माझा.
तो फोन उचलत नाही, एवढी काय आग होती मग तुला त्यात जाऊ जायची?
नाही ना.
तो आधी लग्नाचं बोलला होता, आता काय मला म्हणे मला नको सांगू म्हणे, जे करायचं ते करून घे म्हणे, तुला काय करायचं ते.
हा
हा बस तुला सांगू का गंगूबाई, त्यानं घेतली माझ्या आजा करून त्यानं मग आता.
पहा आता बाबूराव. अहो पण पोरांचे पोरं हे मजा आजा करायलाच राहतात. पोरींना आखली नाही का कुठं गु खायचा कसा खायचा?
हा
आपलं लग्न नाही झालेलं एवढी काय ते जिरून घ्यायची का? लग्नाच्या अगोदर तिला दिवस राहिले.
बरोबर.
बोलणं हिंडणं फिरणं इथपर्यंत ठीक होतं, पर करूच तर यांना सूद नाही. आणि मग म्हणत मी माझ्या बापाला लय घाबरते.
नाही पण जाऊ दे, पण बापले गरीब गाईचा नाक तोंडावर माशी बसली तर उठत नाही.
हा ना मरून जात असेल माशी बी.
बसलेले काय? राम राम बाबूराव.
या या या
या तुका पाठी मागून आला काय?
हा, मग इकडेच होतो.
सरपंच खुर्ची घ्या तिथून तुम्हाला.
बस इडा बस, खुर्ची घ्या इडा बस.
दर्शन झालं. हे काय भानगड आहे?
ते सायलेन्सर पाय भावाला, ते मोटरसायकल ना वेल्डिंग तुटली होती सायलेन्सरची, लय आवाज यायचा रे गाडीचा.
हे काय आणलं हे? बर, अच्छा.
चालू केली का?
काय लय अर्जंट फोन केला गंगू?
काय काही कामात होते का?
नाही, ऑफिसमध्ये बसेल होतो ग्रामपंचायतच्या.
काम असं होतं सरपंच, आपल्या गावातली एक पोरगी आहे, तर त्या
हा, बर.
शिरपत माहिती आहे तुला?
पोर
काय तिला सम्मान जमाना का? आता मुलीला तर म्हणजे खूपच डिमांड आहे ना हो.
ए माझं नाव नको सांगू.
अहो डिमांड गंद आहे पण
शिरपत माहिती आहे तुला?
हा, माहिती आहे ना.
मग शिरपतची पोर आहे ना आपली, तर तिच्याकडून थोडीशी गेला पाय घासरला कुठेतरी एक जागी.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ऍक्सिडेंट झाला का?
नाही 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 असं याला लय मोकळं बोलावं लागत.
नाही नाही
अरे तू पाय घसरला म्हणजे बा-
अरे तुही पोर काय त्याची पोर काय दे सर, वाकडा पडला शेण खाल्लं.
पाय वाकडा पडला.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा, आता आलं लक्षात.
हा झालं तिला दोन तीन महिन्याचं आहे.
हा
बर.
तर तो काळा इटला नाही का, आणि त्याचा पोरा तो वांटेड तो इसल्या, तिचं तिचं लफडं होतं.
हा हा हा. बर. अच्छा. बर, तो पोरगा कुठे सध्या एवढं सांगा.
आता त्या आयला त्या पोरीला विचारित होते, सांगत नाही ना.
अहो ती पोरगी म्हणती ही पोरगी ती.
ही बाई ही पोरगी ना पाय तू ओळखीचा गेला.
ही नाही नाही, हिचा चेहरा ओळखीचा आहे, पण ही शिरपतची आहे का?
शिरपतची.
हा.
त्याच्या
शिरपत काळा पोर गोरी, पहा आता कसा फरक आहे पहा.
अरे अरे अरे, त्याच्यामुळेच हे असे.
म्हणजे
नाही नाही
हा
बाबूराव, तिची माय गोरी आहे.
काय मी कावा पाहिली तिची आई अजून?
तुम्हाला असं उलट पालटच कसं सुचत?
तिची आई दाखवली नाही त्याने अजून मला.
हा, ती गुंगट मध्ये राहते घरामध्ये. बोला पुढं.
नाही, मग आता आहे ना जरा अवघड प्रश्न झाला. सामाजिक बांधिलकीचा प्रश्न तर लय अवघड झाला. या बाई, एका गावात जर अशी काही विचित्र घटना जर घडली ना.
मग तू सरपंच का आलाय? तू सरपंच का आलाय गावात?
अरे मग तेच सांगतो ना बाबा.
तो आहे बाय मग वाद होते तुझे बाय. हा पटकन मिटव या विषयी.
हा ते म्हणजे मग आता मी सांगितलं यांना काय का बाई, बाई तुला काही वाटलं का नाही थोडीफार? अरे आई वडिलांची, भाऊबंदाची, सगळी गावाची.
अहो सरपंच, तिला वाटलं नाही वाटलं तो विषय संपला आता.
हा
तिला वाटलं म्हणून ती सांगायला आली. बाबूराव आले, मी त्यांना सांगितलं, बाबूराव म्हणे तुम्हाला बोलवा.
हा
आता इथून पुढं काय करायचं?
काय करायचं बोल पटकन.
अच्छा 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 हा
तिला मारून टाकायचं का तिच्या बापाला बोलवायचं?
हा
तिच्या बापाला बोलवा आणि दोघायचं आहे ना झाकली मूठ सव्वा लाखाची पटकन लावून द्या मंदिरामध्ये जाऊन.
तो पोरगा फोन उचलत नाही, लग्न करायचं नाही म्हणतो.
नाही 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 नाही, ऐका ना, माझ्या पप्पांना नको बोलू. माझे पप्पा जीव देऊन टाकतील, नाही तर मला मारून टाकतील.
तेव्हा कुठे गेले होते तुझं?
हा का? हा
तेव्हा तू जीव द्यायचा ना, तू कशाला जगली? बापाची एवढी काळजी, बापाची एवढी काळजी.
ए येडपट बाप आहे ना अशा भक्कम मनाचा राहतो.
हा, तेव्हा कळालं.
तू बापाची नको काळजी करू.
हा,
बाप आहे ना तुला मारून टाकील, तो नाही जीव देणार. मी ओळखतो तुझ्या बापाला.
मग
फोन लाव त्यांना,
मी तुम्ही लावा ना
यार तुला बाय बाय लावायला का? नाही नाही, त्या पोराला पोट लाव आधी.
सांग नंबर सांग.
तो इटले इटल्याच्या पोराला पोट लाव.
त्या पोराला लाव पहिले फोन.
त्या दात पडायच्या.
बरं ए त्याचा नंबर नाही माझ्याकडे, सांग नंबर त्याचा.
हा इटल्याला लाव, इटल्याला लाव आधी.
द्या मी नंबर दे.
लाव.
इटल्याला लाव आधी, इटल्याला. त्या मा आईचा काळा जावा ठीक आहे काय?
नंबर बापाचा पाठ नसेल त्या पोराचा पाठ.
अरे त्या पोराला ए
तो पोऱ्या तो पोऱ्या काय लोकांच्या पुरी जा जा गावसाला सोडल्या काय हा
पोरालाच लाव फोन. बोल ना, बोल ना, तू बोल ना.
तो माझ्या संग नाही बोलत.
पाहू द्या इकडे. हॅलो,
बोला ना सरपंच.
सरपंचाचा मोबाईल आहे. बाबराव बोलतो, बाबराव.
छे, पण नंबर सरपंचच आहे ना?
हा नंबर सरपंचाचा आहे.
बोला ना, काय म्हणताय?
कुठे आहे तू आता?
मी काय इकडे मळ्यात आलो होतो चक्कर मारायला.
इकडे बोलून घे, बाकीच्या भानगडी नको सांगू.
गपरे मी बोलत आहे ना आता.
हा
काय मा- रानात गेला काय?
चक्कर मारायला आलो होतो बा.
हा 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 अच्छा अच्छा.
टमाट्याची लागवड करेल नवीन.
सरपंचांनी बोलवलं म्हणा.
बरं मी काय आणतोय, तो अशी काम होती एक.
बोला ना. तुमचं काम. <laughs> मग
मानव सरपंचाचं मावालाच होतं का? तर या ना गंगूबाईच्या घरी या ना.
सरपंच गंगूबाईच्या घरी काम काय काय?
मळ्यात ये म्हणा, मळ्यात.
काय स्कीम आणली त्यानं नवीन.
अच्छा अच्छा,
हा त्याच्या स्कीम मध्ये म्हटलं बसत असेल तर देऊ देऊ तुला बसून आम्ही असं.
असं आहे का?
हा काय आली काय नाही ग्रामपंचायतीमध्ये.
बेरोजगारांसाठी मेळावा आहे म्हणा, कर कर कर्ज मेळावा, कर्ज वाटप मेळावा आहे म्हणा.
हा मेळावा आहे म्हणतो, कर्ज वाटप मेळावा आहे.
कर्ज वाटप, मग आलोच,
हा डायरेक्ट या या लवकर या, म्हणजे कसं आहे भेटलं तर भेटून जाईल आपल्या सगळ्याला, बरोबर नाही?
येऊन जातो.
या या लवकर या. हा आम्ही वाट पाहतो, लवकर या.
आलो आलो. हो हो.
हे धर असं बोलावं लागत सरपंच.
मस्त दिसत हेअरस्टाईल कुठे गेली ती?
ती खुर्ची घेऊन ये ना मॅडम, हे खुर्ची घेऊन.
चालू याच्यातच वाडा ये.
सरपंच आता तो पोरगा येणार आहे, आल्यावर थोडंसं व्यवस्थित बोला,
हा हा नाही नाही त्याला दहा लाख कर्जच देऊन टाकू ना.
विचारपूस करा.
दहा लाख कर्ज घे आणि ही
हा
आणि आयुष्याची कर्ज माफी करून दे राहिलेली.
घे म्हणा. हा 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 त्याला येऊ द्या तर खरी त्याच्या आहे ना बरं का.
हा बस बस. आणि लग्न आणि लग्न का लग्न करून द्या.
नाही नाही आल्या आल्या दोन लावून देतो,
आणि पोरग जर लग्नाला जर नाही म्हटलं
नाही लाव लावू नका.
दोन लावूनच देतो मी आल्या आल्या.
नाही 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 अधिकार नाही तुम्हाला मारायचं नाही, हे चुकीचं करू नका तुम्ही.
हा अरे काय चुकीचं करू नका.
काय नाही मारायचा काय अधिकार आपल्याला?
काय अधिकार नाही आपल्याला मारायचा.
ए फक्त दोन शब्द विचारू शकतो आपण प्रेमानं, ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर जाय बाबा तू.
हा
तो
आणि त्या त्या पोरीचे आई बाप नाही इथं, आपण कोण तिसरं बोलणार?
आपण कोणती राईत माणसं आहे आपण.
नाही नाही त्याच्यानंतर ते बापाला बी बोलून घ्या ना मग
हम्म, ते पाहू नंतरचा विषय.
हा डायरेक्ट आहे ना.
एकदा आहे ना बरं का. ए फिंद्रे काय नाही तो हा काजल, तुमचं काय मत आहे?
काजल.
इच्छा आहे का तुझी लग्न करायची?
ऐका सरपंच, मी आणि बाबूराव समजून सांगन तिच्या बापाला.
हे असं.
बरं हा आला वाटतं तो. ये रे भाऊ ये,
अरे या ते पाय आला काय?
ती खुर्ची घे, घे खुर्ची घे, बस.
खुर्ची घे की खुर्ची घे. आयला
राम राम.
राम राम बस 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 बस.
राम राम घाले. बस असं बस जाऊ
काय म्हणताय गंगूताई, बरं आहे का?
काय नाही इकडे इकडे थोडासा इकडे असा.
असं किरपा बस ना
गंगूताई बरं आहे का?
मी बरी आहे, तुझे लयच नाटकं चालले रे.
कर्ज वाटप चालू आहे नोटा मोजून.
हा तुला कळत नाही का गावामध्ये पोरी चोरी?
हे असं इकडं बस ना, पुढं बस ना.
पुढं बस ना थोडासा.
पुढे बसता.
काही गरज नाही, बसलेला तो बरोबर. डोक्यावर बसू का त्याला? वर तोंड करून मध्ये इथं बस ना.
आता आता एवढा बसावलाय तरी तू मग अजून बस.
हा काय ऐकते त्या पोरीकडनं?
हा
कोण आहे पोरगी?
मैत्रीण होती ना माझी.
मैत्रीण?
मैत्रीण होती.
अय्यो म्हणजे तू मैत्रिणीच्या नात्याला बी काळी फा- काळीमा फासायला निघाला का?
आता ना काही नाही आमची मैत्रीण.
हा
अरे तिला दिवस जाईल तुझ्याकडून.
हा
हा काय हा
साडेचार महिन्याच आहे.
हे बाबा,
साडेचार ना दोन.
दोन आहे काय?
देवा देवा देवा
आता तो काय
हा देवा देवा
पाहिलं का?
बोलतोय?
तो खोटं बोलतोय,
ते तो कान दूर राहिला.
तो तर नाही म्हणतोय.
ग बाबा
खोटं बोलतोय.
परमेश्वरा
म्हण ना तू, म्हण ना मग.
काय रे, किती खोटं बोलतोय तू?
परमेश्वरा,
इकडे बघ माझ्याकडं.
असलं पाप माझ्याकडनं.
सरपंच यांच्या टेस्ट करायला घ्या दोघांच्या पण.
हम्म.
हे ऐका ना बाबूराव, हे जर याचं जर नाही निघालं तर हिला उभं जाळायचं, आणि हे जर याचं निघालं तर याला उभं जाळायचं, आणि ते बी सगळ्या गावासमोर.
हा असं करा, बोला. हा हा गावात गावात डायरेक्ट.
अय पायात बुटाड पाहिलं का तू? पोरासारखा आहे माझ्यावाल्या, जोडून काढील. जे खरं आहे ते सांग, निष्कारण टेस्टच्या भानगडीत नको पडू.
अजून तिच्या आपल्याला काही माहिती नाही भाऊ, हे आम्हालाच माहीत
हा
पटकन खरं बोल
झालंय.
तुला वाटतं बरं कर्ज भेटलं ना, आला कर्ज घ्यायला.
विशाल.
हे कर्ज करून ठेवलं ना, हे कोण फेडायचं हे पाप तुझंच आहे ना? प्रामाणिकपणे सांग.
तिचा आणि माझा संबंध होता, पण ते मला नाही माहिती ती म्हणजे असं तिला काही झालं असं.
होता ना? आणि मग
हा ना मग आपण टेस्ट करून घेऊ ना, मग कळेल ते कोणाचं आहे.
हा का?
मग तिला याड लागला का तो नाव किती
मग काय होईल टेस्ट केल्यावर?
मग ते कळन ते तुझंच आहे का म्हणून
काय होईल म्हणजे मग तो निघाला मग.
अरे निघल, त्याचे रिपोर्ट येतील कायदेशीर. तिच्या बापानी तिनं कंप्लेंट केली तर खडी फोडायला जाशील ना.
आयुष्यभर ते बी.
कळलं का तुला? कायदा समजतो का?
मग
आणि अशी तशी नाही विनयभंगाची केस लागल, कायमचा मध्ये जाऊन बसशील तीनशे शहात्तर लागल्यावर.
हा
पोराला सोपंच वाटत बघ यायला काय पोरे बाई.
हे बाय काय नाही तुझे तुझं नाव काय? विशाल का?
अरे त्याचा बाप बरं आहे बा.
विशाल, प्रामाणिकपणे सांग बाबा,
बरं का गंगूबाई?
हम्म.
निष्कारण बदनामी करू नको.
या पोराचा बाप आहे ते इटले काळ ते लय शांत माणूस आहे हो. म्हणजे पोरच कसं काय झालं म्हणजे?
शांत आई बापाचे पोरं अवलादी राहतात.
हा.
मी काय म्हणतो,
काय करायचंय विशाल?
तो काय सांगाल, हिच्या बापाला बोलून घ्या फोन करून.
याच्या कानाखाली तुम्ही वाजवता का मी वाजवू आता?
मग वा
मी तर तुम्हाला बोललो होतो त्याला आल्या आल्या दोन चार लावून देऊ.
नाही वाजू नका वहिनी, तुम्ही काय आहे बाय
बरं का, माझ्याकडून माझ्या माझ्याकडून आहे ना, माझ्याकडून
उभं राहा, उभं राह
गंगू वहिनी अंगावर नका जाऊ,
माझ्याकडून आहे ना,
बाबूराव, उभं राहा बाबूराव, उभं राहा.
नका जाऊ नका अंगावर. काय माहिती काय तेव्हा त्याने मान्य केलंय तर ठीक आहे.
मी काय म्हणतो,
रीतसर तिच्या बापाकडे नेऊन घालू आपण त्या पोरीला आणि काय त्यानं करायला लावू.
हम्म.
मग आता काय करायचं त्याला?
नाही बाबूराव ऐका ना, सरपंच बा झाली चुकी माझ्याकडून, आता याच्यातून काहीतरी मार्ग काढा ना.
हा.
हा, हे आवडलं आपल्याला.
याच्यातून मार्ग एकच आहे,
हा, हे आवडलं.
आ.
तुला लग्न करावं लागेल पोरीसोबत.
हा
तुला स्वतः त्या पोरीच्या बापाला जाऊन माफी मागून लग्नाची मागणी घालावं लागल आणि जे आहे ते खरं खरं सांगशील तर तिचा बाप हा म्हणल.
हा.
तिचा बाप तिचा बाप लय बेकार आहे बाबू.
आम्ही समजून सांगतो,
नाही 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 आम्ही आहे ना.
आम्ही आहे ना, तू त्याची काळजी नको करू.
आयला
आम्ही समजून सांगतो.
हा
तुम्ही
धक्का लागला तो कॅसाला मग मला सांग.
हा,
हा, आम्ही बिंदास
हा
ती जबाबदारी आमची वाली, कळलं?
समजून सांगतो, तू लोड नको घेऊ.
पण हे तुझंच आहे ना नक्की?
हा हा.
मी तिला स्वीकारायला तयार आहे.
तुला दे ना म्हणजे
हा
ए अरे गपला आता सरपंच.
काही प्रश्न काय विचारत्या
कबुली कबुली दिली ना मग.
बरोबर बरोबर,
मी तयार आहे स्वीकारायला.
बस वहिनी.
ठीक आहे. म्हणजे लग्नाला तयार आहे ना?
बघ.
हा
हां ठीक आहे,
तू लग्नाला तयार आहे आता शंभर टक्के? सुखाने संसार कराल? नाही तर आज लग्न केलं आणि उद्या म्हणाल का नाही नाही माझं नव्हतं आणि माझं नव्हतं आणि चालतं आयुष्यभर.
ठीक आहे. तिच्या बाप
चार लोकांची नावं खराब होतील,
मग
तिच्या बाप
बाबूराव सरपंच मी लोक म्हणतील करायला हे होते.
हा असं होईल ते.
उद्या चांगलं आलं तर कुणी नाव घेतं, पण थोडं वाकडं आलं तर लोक सगळ्या गावाला नाव ठेवता.
मग
सरपंच ते पोलीस पोलीस केस बीस काय भानगडीत पडू नका ना प्लीज.
बरं येऊ का मी? मला आहे ना लय अर्जंट काम आहे हो.
कशातच पडणार नाहीये.
अजिबात नाही रे, तुम्ही लग्नाला तयार आहात ना? बस.
मी तयार आहे लग्नाला.
तू लग्नाला तर हा संपला विषय.
हा येतो मग मी.
आम्ही तिच्या बापासोबत बोलून घेतो.
हिच्या बापाला बोलून घ्या बरं का आता,
हा
हा बर बर जाय जाय.
मला अर्जंट काम आहे, मी जातो आता.
हा
हिच्या बापाला बोलून घ्या. हा
बर बर
जाय का तू बी घरी वय.
येतो मग, ठीक आहे.
जाय का घरी तू?
होय तू बी घरी जाय,
सरपंच चालेल, आता मी काय करू?
तू पण जाय.
तू आता घरी जाय ना मग.
हा, आणि तुझ्या आई बापाला आम्ही येऊन भेटतो, भेटून घेतो आम्ही.
हा तो लग्न लावून देतो आम्ही. हा आता तिच्या बापाला भेटावं लागलं आम्हाला दोघायला.
हा
असं काय करतो?
तिच्या आई वडिलां हा
गंगोताई सांभाळून घ्या बरं का,
हा
हा हा हा तू टेन्शन
पण ते पोलीस
पण असंच.
घेऊ, पण तुला एक सांगते भाऊ, तुला मी काय सांगते, ह्या गोष्टी करणं चुकीचं आहे पहिली गोष्ट.
भानगडी बिनगडी नका करू बरं का प्लीज.
अरे तुम्ही शिक्षण करत असताना करिअरकडे लक्ष द्यायचं, तर तुम्ही ह्या फालतू गोष्टी का करतात?
हा काय पोर आहे तुम्ही वागा त्या.
तू पण चांगला दिसतो, एखाद्या ठिकाणी भरती केली तर पोलीस बिलीस आर्मी बिर्मीत जाशील, असे उद्योग घालायची काय गरज आहे?
ते चुकलं बरं का माझं.
बरं आता ते लग्नाला तू आता होकार दिलाय ना, मी तिच्या बापासोबत बोलते आणि तुझ्या घरी पाठवून देते, लग्नात डेट फिक्स, लग्न करून टाका.
असं झालं का गोयनी काय सांगा. मा तो अंड्या पोऱ्या नाही का मोठा अंड्या, अहो त्याला असं शाळेत शिकायला पाठवलं बाहेर.
हा
अहो त्याने ठेवलं एका पुरीचं असंच वर आणून.
मग
अहो इतका निस्तारायला गेलं मला तर निस्तार तर निस्तारलं नाही मला. मग काय सांगावं?
शेवटी त्या पोराला तीच पोर करावं लागली.
अहो त्या अंड्याला चांगलं फुटूस तर आणायचं ना मग.
मग काय रे अंड्या म्हणलं आई गोट्या मला घरी तू मेला म्हणलो तू तिकडंच राह म्हणलो.
जायतो आता आम्ही बोलून घेतो.
चालेल.
हा
बोलावलं का लगेच ये बरं का.
चालेल.
काय बोलायची गरज नाही आता, बोलून घेत नाही. बाबूराव चला आपण तिच्या बापाला जाऊन समजून सांगू एकदा.
असं करते का?
हा जाऊ द्या, कोणाची लेक बाळ आपली काय लोकांची काय, बा- व्यवस्थित होणं महत्वाचं आहे.
हा नाही ते नाही काही जास्त.
तसं ते पोरगं एवढं पण काय वाया बरेल नाही वाटलं बरं का. नाही तर एखादा पोरगा म्हणलं हा कोण आणि कुठलं आणि हिलाच हाऊस होतीन, आज झाला नशीब ते शांत बसलं.
नाही ते अगोदर अगोदर नाटकं करीत होतं गंगूबाई, आज काय करते?
हा चला.
चल.
ओ.